नमस्कार, जगू आनंदी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताई दादांचे अगदी मनापासून स्वागत. आजच्या गाण्याचा विषय आहे गवळण. रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा, चांदीचा भवरा तुला खेळायला देते. चांदीचा भवरा तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी घेऊन येते. खेळायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
चंदनाचा पाट तुला बसायला देते, चंदनाचा पाट तुला बसायला देते, बसायला देते पाणी घेऊन येते, बसायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा.